सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षेत्रातील सांगली जिल्ह्यामध्ये सध्या मटका, ऑनलाईन लॉटरी, कसिनो, जुगाराचे अड्डे, गांजा व अंमली पदार्थ राजरोस विक्री तसेच बेकायदेशीर गॅस रिफिलिंग इत्यादी व्यवसायाच्या माध्यमातून संपूर्ण सामाजिक घडी विस्कटलेली आहे. याची संपूर्ण दक्षता घेणे ही जबाबदारी पोलीस अधीक्षक व त्यांच्या कार्यक्षेत्रातील पोलीस प्रशासनाची आहे. आज खात्याच्या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे व काही भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या वरदहस्तामुळे सांगली जिल्ह्यातील या सर्व व्यावसायिकांना काही राजकर्त्यांचाही वरदहस्त आहे. तसेच पद्धतशीरपणे गल्लोगल्ली अशा जुगाराचे अड्डे, ऑनलाईन लॉटरी आणि मटका चालवणाऱ्या लोकांचे जाळे निर्माण करून आजची तरुणाई कशा पद्धतीने यामध्ये ओढता येईल यासाठी काम करताना पाहायला मिळते. व एकदा का या सर्व मायाजाळात हे तरुण अडकले की त्यामध्ये ही पोरे फ्रस्ट्रेशनमध्ये जाऊन परत व्यसनाधीन होतात. यामुळे बेकायदेशीर व विनापरवाना धंदा करणाऱ्यावर कडक कारवाई करून यांना पूर्णतः पायबंद घालण्यासाठी आपण योग्य व ठोस पावले त्वरित उचलावी ही विनंती. अन्यथा येत्या चार दिवसामध्ये जर सद्य परिस्थितीमध्ये फरक प फरक दिसला नाही तर सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरून या गोष्टी बंद करण्यासाठी संविधानाच्या मार्गाने आंदोलन, निदर्शने व इतर मार्गाने प्रयत्न करणार आहे व जोपर्यंत या संपूर्ण गोष्टी बंद होणार नाही तोपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये संघटना आक्रमकपणे भूमिका घेणार आहे. कुटुंबाच्या कल्याणासाठी आपण ताबडतोब या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन योग्य व कडक कारवाई कराल व या संपूर्ण बेकायदेशीर व्यवसायातून निर्माण होणारी गुन्हेगारीस आळा घालाल ही अपेक्षा व विनंती. अन्यथा नाविलाजास्तव पक्ष पक्षास आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल व त्यामुळे होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनावरती असेल. अशा प्रकारची माहिती सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या ठाणाप्पा कांबळे यांनी चांगभलचे सांगली जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब महाडिक यांच्याशी बोलताना दिली.